मित्रांनो, जर तुमच्या मनामध्ये आनंद असेल तर सभोवतालील सुद्धा सगळीकडे आनंदी आनंद तुम्हाला दिसून जाईल. अशाच आनंदी मनाने आजचा बाळूमामांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी तुम्ही नक्कीच वेळ द्या प्रेमळ भक्तांनो. आणि जर हा संदेश तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच या संदेशाला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, हे गुरु माऊली आम्ही तुमचं बाळ आहो. बाळू मामांवर एवढा विश्वास आणि भरोसा तुम्ही ठेवा की संकटात तुम्ही असाल आणि तुमची चिंता नक्कीच भगवंतांना असेल, एवढा मात्र नक्कीच तुम्ही विश्वास ठेवा. जो व्यक्ती कायम दुःखाचे रडगाणं गात राहतो त्याच्या दारावर उभे असलेले सुख बाहेरूनच परत जाते. आणि जो व्यक्ती बाळू मामांवर श्रद्धा ठेवून मामांच्या इच्छेच इच्छा मिळून राहत असतो ना, त्याला मामांच्या कृपेने सुख भरभरून प्राप्त होते. म्हणून प्रेमळ भक्तांनो, नेहमी मामांच्या भक्तीमध्ये राहा, कारण आपल्याला भगवंतांनी खरोखर त्यांची सेवा करण्यासाठी संधी दिलेली आहे. म्हणून तुम्ही त्या संधीला खरोखर चांगल्या पद्धतीने हाताळा, यातच तुमचे सुख आहे. आजचा प्रेरणादायी संदेश जर तुमच्यासमोर आलेला असेल तर जितकाही तुमच्याकडे वेळ असेल तितका वेळ देऊन मात्र तुम्ही नक्कीच आजचा हे संदेश ऐका. जे टाळणे अशक्य दे शक्ती ते सहाय्या, जे अशक्य साध्य आहे निर्धार दे कराया, मज काय शक्य आहे आहे अशक्य काय माझे मला कळाया, दे बुद्धी मामा. नक्कीच मित्रांनो, तुम्ही मामांकडे प्रार्थना करा की हे गुरु माऊली, ज्या ज्या गोष्टी माझ्यासाठी अवघड आहेत त्याही गोष्टी प्रत्यक्ष मला अवघड वाटू नये, म्हणजे अशक्य गोष्ट देखील एका क्षणात मला शक्य वाटावे, अशी मात्र नक्कीच तुम्ही आम्हाला बुद्धी द्या. आणि खरोखर आयुष्यात जे जे संकटे येत आहेत आमच्या आयुष्यातील प्रत्येक संकटांचा तुम्ही तुमच्या आशीर्वादाने अंत करा. नक्कीच तुम्ही आत्ताच कमेंट बॉक्समध्ये नक्कीच असं टाईप करा, चांगलं होणार आहे हे गृहीत धरून चला, बाकीचे मामा पाहून घेतील. हा विश्वास जर तुमच्या मनामध्ये असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा असेल आणि येणारा प्रत्येक क्षण हा तुमचाच असेल. अडचणी कितीही येऊ द्या, प्रारब्धाच्या पुढे कोणी जात नसते. त्यामुळे लक्षात ठेवा, वादलात दिवा लावण्याचे स्वप्न बाळगला तर नक्कीच नियती मदत केल्याशिवाय राहत नसते. आणि किती वाईट परिस्थितीमध्ये जर तुम्ही नेहमी सकारात्मक विचार कराल आणि नेहमी कष्ट कराल तर एक गुरुमाऊली देखील प्रत्येक क्षणी तुमची मदत नक्कीच करतील, एवढं मात्र नक्कीच खरे. मार्गाने चालताना जो नाम घेतो त्याच्याकडून पावलोपावली यज्ञ घडत असतो असे आपण समजावे.
जो माणूस धंदा करताना नाम घेतो त्याला सतत समाधान नक्कीच समाधीचे सौख्य लाभून जाते. जेवताना प्रत्येक घासाबरोबर जो मामांचे नाम घेतो त्याला भोजन करूनही उपवासाचे फळ मिळते. भोग भोगताना किंवा त्याग करताना जो मामांचे नाम घेतो त्याला उणीवांचे बंधन कधीच लागत नसते. बाकी कोठेही नाम घ्या, कोणत्याही स्थितीत तुम्ही नाम घ्या, खरोखर जो नामस्मरण करतो त्याच्याच आयुष्यामध्ये नेहमी आनंद नक्कीच जात असतो. म्हणजे लक्षात घ्या, भगवंत सांगतात माझ्या प्रेमळ भक्ता, सुख प्रत्येक वेळी पैशाने नसते, कारण पैशाने फक्त एखादी वस्तू खरेदी करू शकतो आणि त्या वस्तूचा आनंद हा आयुष्यभर कधीच नसतो, तर काही वेळेसाठी प्रत्येक वस्तूचा आनंद असतो. पण जर तुमच्या मनामध्ये समाधान असेल तर प्रत्येक वेळी तुम्ही आनंदी असाल आणि ते समाधान फक्त आणि फक्त तुम्हाला भक्ती मार्गामध्येच मिळून जाईल. म्हणून तुम्ही नेहमी मामांचे नामस्मरण करा, हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. कायम लक्षात ठेवा, तणावात जीवन कधी जगू नका. जग परिवर्तनशील आहे, आयुष्यात कायमस्वरूपी काही राहत नसते, अगदी काळजीसुद्धा नाही. यावर विश्वास ठेवा आणि नेहमी आनंद आनंदाने तुम्ही तुमचे जीवन नक्की जगत चला. तुमच्या जीवनातील छोट्या चुकांचा तुम्ही आनंद लुटला पाहिजे, ते तुमच्या आयुष्याच्या मोठ्या आनंदाचीच खरी खाण आहे. म्हणून प्रेमळ भक्तांनो, प्रत्येक आळी जे प्रत्यक्ष तुमच्या आयुष्यामध्ये आनंद आलेले आहेत व जे सुख आलेले आहे त्या प्रत्येक सुखांचा तुम्ही आनंद लुटा, हेच तुमच्यासाठी सर्वात उत्तम गोष्ट आहे. रागात घेतलेला निर्णय हा व्यक्तिगत आयुष्यासाठी अतिशय हानिकारक असतो, म्हणून तुम्ही रागावर नियंत्रण ठेवण्याची कला आत्मसात केली पाहिजे. लक्षात घ्या, जितकं जास्त राग कराल त्या रागाचा पश्चाताप तुम्हालाच होईल, जितके जास्त आनंदी राहाल तो प्रत्यक्ष आनंद तुम्हालाच होईल. प्रत्येक गोष्टी तुम्हालाच आहेत, बाकी लोकांचं फक्त सल्ला देऊ शकतात. याच गोष्टी तुम्हाला लक्षात घ्यायच्या आहेत. आयुष्यात काही सोडून द्यायचंच असेल तर समोरच्याकडून तुम्ही अपेक्षा करणं सोडून द्या, कारण अपेक्षा भंगामुळे आलेले नैराश्य फार कठीण असते. परिस्थिती आहे तशी स्वीकारत चला, मात्र तुम्हाला जशी हवी तशी तयार करण्यासाठी तुम्ही नेहमी प्रयत्न करत राहा आणि डगमगू नका, कारण संकटे येत असतात. संकटे येण्याचे कारण एकच, भगवंत आपली परीक्षा पाहतो आणि भगवंत पाहत असतो की मी आमच्या भक्ताला जी गोष्ट देत आहो नक्कीच त्या गोष्टीसाठी आमचा भक्त परिपूर्ण आहे का नाही. म्हणजे लक्षात घ्या, जर तुम्ही त्या गोष्टीसाठी पूर्णत्व चांगले असाल आणि ती गोष्ट तुमच्यासाठी बनलेली असेल, ती गोष्ट नक्कीच तुम्हाला भगवंत देतील. म्हणून कोणत्याही स्थितीत निराश होऊ नका, आहे त्यामध्ये समाधानी राहायला शिका. काही निकामी गोष्टी नको सोडून द्यायला शिकावे, कारण सगळ्याच धरून ठेवल्या की चांगल्या गोष्टी जपून ठेवायला मात्र तुम्हाला अडचण येऊन जाईल. प्रत्येक गोष्टी चांगल्या प्रत्यक्ष पाहण्यासाठी तुम्हाला मनाला प्रतिष्ठित करावे लागेल. सकारात्मकता ही एक निवड आहे. तुमच्या जीवनाचा आनंद हा तुमच्या विचारांच्या गुणवत्तेवर अवलंबून असतो. तुम्ही जसा विचार कराल तसे तुमचे जीवन अगदी होऊन जाईल. माणूसच माणसाचे खरोखर औषध असते. काही माणसांमुळे वेदना होत असतात तर काहींमुळे वेदना कमी होतात. म्हणून प्रेमळ भक्तांनो, कितीही वाईट स्थिती जरी असली तरी तुमच्या मनामध्ये तुम्ही नेहमी चांगले विचार खरोखर करत चला. मन हे असं पाखरू आहे ज्याला उडण्यासाठी पंखाची नाही तर मनसोक्त विचारांची गरज असते. आणि त्या मनामध्ये सकारात्मक विचार असले तर ते मन खरोखर तुम्हाला ज्या स्थळी ठेवील, ज्या प्रत्यक्ष उंच शिखरावर ठेवेल, त्या नक्कीच शिखरावर जाण्यासाठी प्रत्येकाचं स्वप्न असेल. अर्थात तुमची प्रत्येक स्वप्न हे तुमचे सकारात्मक विचार नक्कीच करत असतात. कारण लक्षात घ्या, माणूस प्रयत्न जरी केला, जर माणसाने म्हटले की खरोखर मला यश मिळेल का नाही, याच गोष्टीमध्ये जर माणूस राहिला तर त्यामध्येच तो अडकून जातो. आणि जर एखाद्या व्यक्तीने कष्ट घेतले आणि म्हटले बाळू मामा माझ्या पाठीशी आहेत, मला निश्चिंत स्वरूपात यश मिळून जाईल, अशा पद्धतीने विचार केले तर खरोखर त्याला यश मिळून जाते. म्हणून सकारात्मक राहा. सकारात्मक खरोखर एक अशी शक्ती भगवंतांनी आपण प्रत्येकाने दिलेली आहे, ज्या प्रत्यक्ष शक्तीचा आपण वापर आपल्या ध्येयासाठी किंवा आपले जीवन आनंदी करण्यासाठी वापरू शकतो. ज्या माणसाच्या मनात स्वार्थ नसतो तीच माणसे बरोबरला बरोबर आणि चुकीला चूक म्हणण्याची कायम हिंमत ठेवतात. हे खरोखर चांगली गोष्ट आहे. वास्तवाचा विचार करून जगण्यातच खरा आनंद असतो. बाकीचा मोठेपणा हा जगासाठी मांडलेला देखावा आहे. म्हणून तुम्हाला भगवंत ज्या स्थितीमध्ये ठेवेल तुम्ही त्याच स्थितीमध्ये खरोखर आनंदी राहा, हेच तुमच्यासाठी सर्वात उत्तम नक्कीच गोष्ट आहे. साखर अंधारात किंवा उजेडात खाल्ली तरी ती नेहमी गोडच करत असते तोंड. त्याचप्रमाणे तुम्ही तुमचे चांगले कर्म जर चांगले कराल तर चांगले कर्म नकळत जरी केले तरी त्याचे फळ नेहमी भगवंत तुम्हाला नक्कीच गोड देऊन टाकेल. प्रत्येक गोष्टी चांगले चांगले पाहण्यासाठी तुमच्या मनाला तुम्ही प्रति नक्की प्रशिक्षित करा. सकारात्मकता ही एक पद्धतीची निवड आहे. तुमच्या जीवनाचा आनंद हा तुमच्या विचारांच्या गुणवत्तेवर प्रत्येक क्षणी नक्कीच अवलंबून असतो. प्राणिक प्रामाणिकपणा हे दुसऱ्याला दिलेले एक पद्धतीचे वचन नसून चांगले आयुष्य जगण्यासाठी स्वतःलाच घातलेला एक नियम असतो, जो तुमच्या व्यक्तिमत्वाचे सौंदर्य नेहमी खुळवत असतो. भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, ज्या ज्या गोष्टी तू गमावलेला आहेस त्यापेक्षा उत्तमच गोष्टी आम्ही तुला देऊ. फक्त तू निराश होऊ नको आणि काळजी करू नको. आम्ही नेहमी तुझ्या नक्कीच पाठीशी आहो. अंधारलेल्या मनातला काळोख जितका घनदाट तितकाच त्याला भेदणारा आशेचा किरण देखील तीव्र प्रकाशमान. एक यशस्वी दिवसामागे संघर्षाची त्या नक्की गाय त्यागाची अनेक वर्ष प्रत्यक्ष असतात. म्हणून लक्षात घ्या, यश तुम्हाला एका क्षणी मिळून जाणार नाही. त्यासाठी संयम ठेवा.
आणि सर्वात मोठी गोष्ट, वेळ येण्याची वाट पहा, कारण प्रत्येक गोष्टीसाठी एक ठराविक वेळ असते हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. जीवन हा एक पाण्याचा प्रवाह आहे. समुद्र गाठायचाच असेल तर खाचखळगे प्रत्यक्ष पार तुम्हाला करावेच लागतील. त्याशिवाय तुम्हाला प्रत्यक्ष तुमचे यश गाठता येणार नाही. फक्त माणूस असणे पुरेसे नसते, तर माणसाच्या आत माणुसकी असणे हे सर्वात जास्त आवश्यक आहे. सुगंधाशिवाय फुले, समाधानाशिवाय प्राप्ती, हेतूशिवाय कर्म आणि आनंदाशिवाय हे जीवन व्यर्थ आहे. म्हणून तुम्हाला लक्षात या गोष्टी नक्कीच ठेवायचे. फक्त साठवत राहाल तरच प्रत्यक्ष सडून जाईल आणि वाटत राहाल तर ते नेहमी वाटत जाईल. मग ते ज्ञान असो किंवा धन असो किंवा एखादी वस्तू असो, माणूस आनंदामागे धावत नसतो, तर आनंदाच्या संकल्पे नक्कीच प्रत्यक्ष आनंदाच्या संकल्पनेने धावत असतो. विशिष्ट प्रकारचे आनंद मिळवायला प्रत्यक्ष हवा हा हट्टहासच खरं तर दुःखाचं कारण बनतो. हे मात्र आपण प्रत्येकाला सर्वात आधी लक्षात ठेवायचे. सोबत किती लोक असू द्या, शेवटी संघर्ष तुम्हाला स्वतःलाच करावा लागेल. म्हणून अडचणीत आधार शोधू नका, फक्त तुम्ही स्वतःला आणि भगवंतांना शोधत राहा. विचार आणि पाणी नेहमी स्वच्छ असावेत. दूषित पाणी स्वास्थ्य बिघडत असते, तर तुमचे दूषित विचार हे तुमचं आयुष्य एका क्षणामध्ये बिघडून टाकतील. प्रत्येक गोष्टीची नकल करता येते, पण चारित्र्य आणि ज्ञानाची नकल करता येणे मात्र अशक्य. ती कमवावी व मिळवावी लागते. त्यासाठी संघर्ष हाच एक उत्तम पर्याय. मन मोकळा संवाद साधायचाच असेल तर प्रथम संशय आणि आत्मविश्वासाच्या भिंती प्रत्यक्ष पडायला हव्यात, हे मात्र अगदी खरे. नक्कीच अपयश नावाच्या नक्कीच रोगासाठी आत्मविश्वास आणि अथक परिश्रम हेच जगातील सर्वात गुणकार गुणकारी प्रत्यक्ष औषध आहे. मित्रांनो, आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुमच्याकडे जितकाही किमतीचा वेळ असेल तुम्ही तितका वेळ मात्र देऊन हा संदेश नक्कीच ऐका. विष आणि शब्द एकाच ताकदीचे आहेत. विषाचा एक थेंब शरीरात जर गेला तर तो जीवन संपवून टाकतो आणि गैरसमज नक्की गैरसमजुतीचा एक शब्द तुमच्या कानात शिरला की तो मोठी मोठी नाती संपवून टाकतो. बाकी प्रत्येक गोष्टी तुमच्यावर आहे आणि आनंदी राहायचंच असेल तर तुम्ही लोकांच्या गोष्टीवर कमी आणि स्वतःच्या विचारांवर अधिक लक्ष द्या. मनातल्या नक्कीच तुम्ही गोष्टी प्रत्येकाला सांगत बसू नका, तर जो तुमच्या मनातील प्रत्येक गोष्टी चांगल्या पद्धतीने ऐकतो आणि तुमच्या मनातील प्रत्येक गोष्टींसाठी एक चांगला उपाय सांगत असतो, तुम्ही त्याच व्यक्तीला खरोखर तुमच्या मनातल्या गोष्टी सांगा. मनाला इतकं मजबूत बनवायचं असतं की कुठल्याही व्यवहाराने मनाच्या शांतीचा कधी भंग होणार नाही. समर्थन असो किंवा विरोध, विचारांचा असावा, व्यक्तीचा कधीच नसावा. तुमचे अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे तोपर्यंत जगातील कोणत्याही गोष्टीसाठी प्रत्यक्ष घाबरायची गरज नाही. फक्त नियत तुम्ही साफ ठेवा, आयुष्यात कुठलीच अडचण तुम्हाला येणार नाही. ही गोष्ट मात्र अगदी खरे. सत्य आणि स्वाभिमान तुमच्याजवळच असेल तर तुम्हाला कोणी हरू शकणार नाही. मित्रांनो, बोलण्यापूर्वी नेहमी ऐकायला शिका आणि ऐकल्यानंतर तुम्ही प्रत्येकाला समजून घ्यायला शिका. भगवंत सांगतात, जीवनात संकट त्रास देण्यासाठी नसतेच, तर तुझ्यात लपलेल्या क्षमतेची आठवण करून देण्यासाठी संकटे येत आहेत. तू त्यांना सामोरे जा, आम्ही तुझ्या नेहमी सोबत आहो. वर्तन हा एक पद्धतीचा आरसा आहे ज्यामध्ये अहंकार आणि संस्कृती प्रतिबिंबित होते. म्हणून मित्रांनो, तुमचे वर्तन अगदी छान असले पाहिजे. तुमचे वर्तन जर चांगले असेल तर प्रत्येक गोष्टी तुमच्यासाठी खरोखर चांगल्या होतील. जवळ धन असूनही मनात निराशाच असेल तर त्या श्रीमंतीचा काहीच उपयोग नसतो. त्यापेक्षा आशेने जगणारा गरीब अधिक सुखी असतो, हे सर्वात उत्तम. रात्र सकाळची वाट पाहत नसते, सुगंध हवामानाची वाट पाहत नसतो. जे काही सुख मिळेल त्याचा उपभोग घ्या, कारण आयुष्य वेळेची कधीच वाट पाहत नसते. आयुष्य तर प्रत्येक क्षणी नक्कीच कमी कमी होत जाते. तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, कोणी तुम्हाला वाईट म्हटले तर जर तुम्ही वाईट केलेच नसेल तर प्रत्येक गोष्टी सोडून द्यायला शिका. जितका जास्त तुम्ही एका गोष्टीचा विचार कराल तितकं जास्त तुमचं जीवन अजून वाईट होत जाईल. आणि जीवनात पर्याय हे वस्तूंसाठीच असावेत, व्यक्तींसाठी कधीच पर्याय नसावे. जेव्हा तुम्हाला कोणी समजून घेत नसेल तेव्हा शांत राहणे अधिक तुमच्यासाठी चांगले आहे, कारण वादविवाद चांगल्या गोष्टी प्रत्येक वेळी बिघडवत असतात. नक्कीच समजवण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते, कारण समजण्यासाठी अनुभवाचा कस लागतो, तर समजून घेण्यासाठी तुमच्या मनाचा मोठेपणा लागत असतो. आणि ज्याच्या मनाचा मोठेपणा मोठा आहे तो खरोखर आयुष्यात कोणत्याही स्थितीत आनंदी राहू शकतो. कर्तव्य केल्याने होणारा आनंद हा त्रिभुवनातील सर्व आनंदापेक्षा फार उच्च व दीर्घकाळ टिकणारा असतो. म्हणून मित्रांनो, दुसऱ्यांच्या वाईटाचा विचार करायला सुरुवात करणं ही स्वतःच्या अधोगतीची पहिली पायरी आहे. म्हणून तुम्ही दुसऱ्याच्या जीवनात प्रत्यक्ष वाईट गोष्टी घडाव्यात अशा पद्धतीचे विचार कधीच करू नका, अन्यथा त्याचे भोग तुम्हालाच भोगावे लागतील. सुखाच्या आणि आनंदाच्या एकूण एक कल्पना किंवा सगळ्या आयुष्याची इति कर कर्तव्यता जेव्हा एकाच गोष्टी एकवटलेली असते आणि नेमकी तीच गोष्ट जेव्हा मिळेनाशी होऊन जाते तेव्हा माणसं उजाड, एकाकी, उद्ध्वस्त एका क्षणी होऊन जातात. नक्कीच मित्र मित्रांनो, भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, ज्या ज्या गोष्टी तू गमावलेला आहेस त्यापेक्षा उत्तमच गोष्टी मी तुला देईल. फक्त संयम ठेव माझ्यावरती, कारण मी तुझ्या नेहमी पाठीशी आहे. एकदा मन प्रत्यक्ष बिघडलं तर खरोखर कोणत्याच गोष्टी स्थिर नसतात. म्हणून तुमच्या मनाला नेहमी तुम्ही स्वतःच्या विचारांनी बनवा. कारण लक्षात घ्या, जो लोकांच्या विचारसरणी प्रत्यक्ष विचारसरणीने वागत असतो किंवा लोकांच्या विचारसरणीने प्रत्येक निर्णय घेतो त्याचे जीवन मात्र दिवसेंदिवस अडचणीमध्ये जात असते. आणि जो स्वतःच्या बुद्धीचा उपयोग करतो तो नेहमी पुढे जातो आणि प्रगती कायम करत असतो. म्हणून तुम्हाला भगवंतांनी एवढी छान बुद्धी दिलेली आहे, तुम्ही त्याचा प्रत्यक्ष विचार करा. बाकी लोक काय म्हणतील याचा विचार करणे म्हणजे अगदी मूर्खपणा. अनेक जणी प्रत्यक्ष या तप तप्तपदीवरून अखंडपणे चालत आहेत. संसारात सर्व सर्वासार्थानं सूर जुळणे अशक्यच, पण नवरा जर सखाच असेल तर पावलाट फुलांच्या पायघड्यांची बनते. त्याच पद्धतीने जर तुम्हाला आनंदी राहायचंच असेल तर प्रत्येक गोष्टी तुम्ही समजून घ्यायला शिका. हेच तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वात चांगली गोष्ट आहे. फायदा नेहमी गरीब स्वभावाचाच घेतला जातो. तुम्ही भिडस्त आहात ना हेच समोरचा माणूस हेरत असतो. बोडक्यावर बसून तुम्ही पेनपे वसूल करणाऱ्यांपैकी नव्हेत याची खात्री पटल्यावरच तुमच्याशी व्यवहार केला जातो. अशा माणसांकडे तुमच्यापेक्षा मोठ्यांदा प्रत्यक्ष गळा काढण्याचं सामर्थ्य आणि तुमच्यापेक्षा मोठ्या अडचणींची यादी असते, हे तुम्हाला लक्षात ठेवायचे. कोणत्याही कृतीमागे कपट नसेल तर तो एक पद्धतीचा गुन्हा नसतो. तुम्हाला छळणं हा एखाद्याचा हेतू आहे, पण तुमचं काडीचं नुकसान झालं नाही तरी त्याला बर्बाद करा. तुमचं भरून न येणारं, आयुष्यातून नक्की उठवणारं एखादं कृत्य दुसऱ्या माणसांकडून झालं पण तसं व्हावं हा त्याचा हेतू नव्हता, उद्दिष्ट नव्हतं, याची प्रत्यक्ष खात्री पटली तर त्याला तुम्ही क्षमा करा. हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. कारण लक्षात घ्या, जो व्यक्ती बदला घेण्याचा विचार करतो तो मात्र भ्रमात राहतो आणि जो व्यक्ती चांगल्या मनाने प्रत्येकाला माफ करतो, खरोखर जेव्हा त्याच्या आयुष्यात नकळत त्याच्या हातून एखादं वाईट कृत्य होतं तेव्हा स्वतः भगवंत त्या व्यक्तीला नक्कीच माफ करत असतात. हे अगदी खरे. इथंच कष्ट आहेत. स्वतःकडे पाहणं सर्वात अवघड. याचं कारण त्या पाहण्यात काही लपत नसतं. दुसरा माणूस वेगवेगळे रूप धारण करून तुमच्यासमोर प्रकट होत असतो. तो तुमचे अवगुण झाकून ठेवण्यात यशस्वी झाल्याशिवाय तो तुमचा मित्र होऊच शकणार नाही, हे मात्र अगदी खरे. तुमच्या डोळ्यांना जे चुकीचं घडताना दिसत आहे ते बरोबर करण्याचा नेहमी तुम्ही प्रयत्न करा, भले ते कर्म असो किंवा प्रत्यक्ष व्यक्ती. नक्कीच मित्रांनो, ज्या व्यक्तीच्या अंगात दुसऱ्याला सन्मान देण्याची आणि आपल्याकडून झालेल्या चुकीची क्षमा मागायची क्षमता आहे, ती व्यक्ती सर्वांना आवडणारी व सर्वांना प्रिय असते. कारण या दोन्ही गोष्टी माणसाचा स्वभाव सांगत असतात. हे अगदी सत्य गोष्ट आहे. बाळू मामा सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, प्रत्येक गोष्टी चांगल्या होऊन जातील, फक्त तू अगदी निस्वार्थ मनाने आमची भक्ती कर, हेच तुझ्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. भगवंतांनी सर्वांना ओठे धनुष्याच्या आकाराचे दिले आहेत, पण त्यातून शब्दांचे बाण तुम्ही असे सोडा की त्याने समोरच्या हृदयाला छेद नाही तर स्पर्श झाला पाहिजे. मंदिरातील घंटेला आवाज नाही जोपर्यंत तुम्ही ती घंटा वाजवत नाही, कवितेला चाल नाही जोपर्यंत तुम्ही ती गात नाही, त्याचप्रमाणे तुमच्या भावनांनासुद्धा किंमत नसते जोपर्यंत तुम्ही त्या व्यक्त करणार नाही. मन वळू नये अशी प्रत्येकाची श्रद्धा हवी, निष्ठा ढळू नये अशी भक्ती हवी, सामर्थ्य संपू नये अशी शक्ती हवी, कधी विसरू नये अशी मात्र प्रत्येकांची नाती हवी. श्रीमंत म्हणजे काय? किती पैसा कमवला, किती धन संपत्ती कमवले म्हणजे श्रीमंत व्यक्ती झाला, याचे छान उत्तर संत तुकाराम महाराजांनी आपण प्रत्येकाला दिलेले आहे. तुकाराम महाराज सांगतात, नीतिधर्माचे आचरण ठेवता यावे, मुलाबाळांचे रक्षण करता यावे, आई वडिलांची काळजी घेता यावी, इतका पैसा जवळ असला की तो माणूस खरोखर आपण प्रत्येकाने श्रीमंत समजावा. माणूस प्रत्यक्ष दगडात देव दिसतो, गाईत माता दिसते, कावळ्यात तर सगळे तुम्हाला तुमचे पूर्वज दिसून जातील, पण माणसातच माणूस का दिसत नाही? ज्या दिवशी माणसाला मान माणूस प्रत्यक्ष दिसू लागेल त्या दिवशी भगवंतांना सुद्धा प्रसन्न व्हावे लागेल. हीच खरी स्थिती आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, भगवंतांची भक्ती करणे हे खरोखर सोपे नसते. कारण का लक्षात घ्या, भगवंतांची तुम्ही सर्वात आधी जेव्हा भक्ती कराल तेव्हा नक्कीच भगवंत तुमची परीक्षा घेतील. पण एक गोष्ट सांगून टाकतो, जो भक्ती मार्गाला राहतो त्याचे जीवन अगदी आनंदी होते आणि भगवंत त्याचे एकशे एक टक्का कल्याण करतात. फक्त भक्तीमध्ये टिकून राहणं गरजेचं. आयुष्यात कधी कोणावर नाराज होऊ नये के होऊ नये. जीवनात खूप माणसे मिळतील, पण जवळच्या माणसांना मात्र तुम्ही कधीच विसरू नका. एवढं मात्र नक्कीच तुम्हाला लक्षात ठेवायचे. शून्यातून सुरुवात करणाऱ्याला हरण्याची भीती नसते. भविष्य घडवायचेच असेल तर विचार चांगले असायला हवे, कारण दृष्टीचा इलाज करता येतो पण दृष्टिकोनाचा तुम्हाला इलाज करता येणार नाही. नक्की सोज्वलता ही बाहेरून लादता येत नसते, तिचा उगम आतूनच पाहिजे, हे मात्र नक्की आहे. मनात आणलं तर या संपूर्ण जगात अशक्य असं काहीच नसते. वाईट परिस्थितीमध्येही जो स्वतःवर अटूट असा विश्वास ठेवतो तो यशस्वी एकशे एक टक्का होतो. रागाला लगाम घालण्यासाठी मोना इतका उत्तम मार्ग दुसरा नाही.
म्हणून लक्षात घ्या, प्रत्येक वेळी तुम्हाला चांगल्याच गोष्टी लक्षात ठेवायचे. हक्क आणि कर्तव्य या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. रागाला जिंकण्याचा एकमेव उपाय एकच, तो म्हणजे मौन. हरला तरी चालेल, पण प्रयत्न सुरू ठेवा. यशाच्या वाटा आपोआप भगवंत तुम्हाला गवसून देतील. रडल्याने भविष्य कधी बदलत नसते. मरण हे अपरिहार्य नक्की अपरिहार्य आहे, त्याला भिवू नका. हातावरील रेषेत दडलेल्याला प्रत्यक्ष भविष्य बघण्यापेक्षा त्याच हाताने तुम्ही कष्ट करा व स्वतःचे भविष्य घडवा. भगवंतांची कृपा होते, पण श्रद्धा आणि सबुरी हे दोन गुण असतील तेव्हाच. नक्कीच मित्रांनो, विचारवंत होण्यापेक्षा तुम्ही आचारवंत व्हा, हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. भगवंत म्हणतात, मोह नसावा पैशाचा, गर्व नसावा सौंदर्याचा, अहंकार नसावा श्रीमंतीचा, झोपडी का असेना मात्र घास असावा समाधानाचा आणि त्या झोपडीमध्ये प्रत्यक्ष नाम असावे भगवंतांचे, तरच आनंद मिळेल तुम्हाला तुमच्या जीवनाचा. वाढलात पत्त्यांचं घर बनत नसते, रडल्याने नशीब कधी बदलत नसते. जग जिंकण्यासाठी जिंकण्याची हिंमत तुम्ही तुमच्या अंगामध्ये ठेवा, कारण एकदा हरल्याने कोणी फकीर होत नसते आणि एकदा जिंकल्याने कोणी सिकंदर होत नसते. गुरु माऊली सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, जगात कुठली गोष्ट जर तू अति करशील तर त्या गोष्टीची माती होईल आणि तुझी देखील नक्कीच होईल. पण भगवंतांचे नामस्मरण एकमेव अशी गोष्ट आहे की अति केली तरी माती होत नाही, हीच चांगली गोष्ट आहे. म्हणून तुम्ही अगदी निस्वार्थ मनाने अगदी मामांचे नामस्मरण करा, नक्कीच तुम्ही भाग्यवंत ठराल. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर जर सगळं तुमचंच होत गेलं असतं तर जगण्याची गंमत आणि देवाची किंमत तुम्हाला कधी समजून आलेली नसती. भक्तीच्या वाटेवर गाव तुझे लागले, आशीर्वाद घेण्यास मात्र आम्हा भक्तांचे मन नक्कीच थांबले. तुझ्या भक्तीचा झरा असाच वाहू दे भगवंता, माझ्या माणसांना नेहमी तुझ्या सहवासात राहू दे, हीच मी भगवंतांच्या चरणी प्रार्थना करतो. लवकर जाग येणे भरपूर फायद्याचं आहे, मग ती जाग तुमच्या झोपेतून असो किंवा अहंकारातून असो किंवा वागण्याच्या पद्धतीतून असो, बाकी लवकर जाग येणे हे सर्वांसाठी सर्वात उत्तम आणि सर्वात चांगले आहे. आनंद देणं हाच आनंद मिळवण्याचा सर्वात उत्तम मार्ग आहे. म्हणून मित्रांनो, तुम्ही प्रत्येकाला आनंद देत चला, मगच तुम्हाला खरोखर आनंद मिळून जाईल. जर तुम्ही प्रत्येकाला दुःख द्याल तर तुम्हाला देखील भगवंत दुःखच देईल, हे मात्र अगदी खरे. जिंकणे ने म्हणजे नेहमी फक्त पहिल्या येणे असे कधीच नसते. एखादी गोष्ट पूर् नक्की पूर्वीपेक्षा जास्त चांगले करणे म्हणजे जिंकणे असते. नक्कीच मित्रांनो, जर तुम्ही मामांवरती विश्वास ठेवाल तर प्रत्येक गोष्टी चांगल्या होऊन जातील. हरल्यावर पुन्हा जिद्दीने लढायला प्रेरणा देतात ते श्रीसंत सद्गुरू बाळूमामा. मन अशांत असताना मायेने डोक्यावरून हात फिरवतात ते श्रीसंत सद्गुरू बाळूमामा. स संकटसमी प्रत्येक वेळी आपल्याला संदेशाद्वारे प्रेरणा देतात ते श्री संत सद्गुरू बाळूमामा. म्हणून प्रेमळ भक्तांनो, तुम्ही नेहमी भक्तीत राहा आणि आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी जर तुम्ही तुमचा इतका किमतीचा वेळ दिलेला असेल तर नक्कीच आम्ही तुमचे आभार मानतो. काय मग विश्वास ठेवावा भगवंतांवरती, कारण भगवंत आहे तर जीवन आहे. असं जर तुमची भावना खरोखर हो जेव्हा होऊन जाईल तेव्हाच तुमचे जीवन नक्कीच आनंदी होईल. नक्कीच या सृष्टीमध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत त्या प्रत्येक गोष्टी भगवंतांनी निर्माण केलेल्या आहेत. म्हणून तुम्ही तुमचा दृष्टिकोन जेव्हा बदलाल, तुम्ही जेव्हा तुमचे विचार बदलाल तेव्हा तुमचे जीवन एका क्षणामध्ये बदलून जाईल. म्हणून तुम्ही तुमचे जीवन जर तुम्हाला आनंदी करायचंच असेल तर नेहमी तुम्ही भगवंतांवर सर्वात जास्त विश्वास ठेवा. हेच तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वात चांगली गोष्ट आहे. नक्कीच आपण भेटूया पुढील एका चांगल्या आणि गोड संदेशाद्वारे. तोपर्यंत जय श्रीराम.